भोकरदन तालुक्यातील जानेफळ दाभाडी या गावामध्ये गेल्या 4 पौर्णिमापासून या ठिकाणी पौर्णिमा हा दिन साजरा केला जातोय. बौद्ध पौर्णिमेपासून हा दिन या ठिकाणी गावकरी साजरी करतात. गावातील जे तरुण मंडळी आहेत हे या ठिकाणी स्वयंपाक करून या एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देतात. त्यानंतर समाजाला एकत्रित बसून अन्नदान केले जाते. याची परंपरा या गावातील नागरिकांनी सुरू केली आहे. समाज संघटित व्हावा हेच यामागचा उद्देश आहे. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर सुंदर अशी रांगोळी काढली जाते. त्यानंतर महामानव गौतम बुद्ध तसेच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सर्व समाज बांधवांना एकत्रित बोलून अन्नदान केले जाते. गावातील एक व्यक्ती या ठिकाणी हे संपूर्ण अन्नदान करत असतोय, तर दुसऱ्या पौर्णिमेला दुसरा व्यक्ती अन्नदान करतोय. ही परंपरा कायम सुरू राहील अशी माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये महिलांचं कार्य काय असतं?
नमस्कार. आज आमचे जानेफळ दाभाडी येथे बुद्ध पौर्णिमेचे आयोजन केलेले आहे. आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येऊन येथे बुद्ध पौर्णिमा साजरी करतो. आम्ही महिला स्वतःच्या घरी स्वयंपाक करतो आणि इथं येऊन सामूहिक वंदना घेऊन पौर्णिमा साजरी करतो. आणि या पौर्णिमेचा उद्देश हाच आहे की सर्व समाज बांधव एकत्र यावे आणि बाबांनी सांगितलेल्या, बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाचा थोडीशी उजळणी करून आपण त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करावा, यासाठी आम्ही ही पौर्णिमा सुरू केली. 4 महिन्यापासून सुरुवात केली. हा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यानंतरही चालूच राहील.
या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटना समिती जानेफळ दाभाडी या ठिकाणी आम्ही एक नवीन प्रोग्राम आयोजित केलेला आहे. येत्या 4 महिन्यापासून आम्ही हा प्रोग्राम या ठिकाणी साजरा करत आहोत. कारण प्रत्येक समाजातून आमचे एक माणूस या ठिकाणी भोजनदान व खीरदानचा कार्यक्रम प्रत्येक पौर्णिमेला आयोजित करत असतो आणि त्या निमित्तानं आमचे सर्व गावकरी या ठिकाणी एकत्र येतात आणि त्याच्यापासून आमची अशी प्रेरणा आहे की आमचं तथागत भगवान गौतम बुद्ध घराघरात पोहोचावे व त्यांचे विचार आमच्या प्रत्येक समाजापर्यंत पोहोचावे, हाच आमचा या पौर्णिमा साजरी करण्याचा उद्देश आहे.